नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. सीसीटीव्ही कॅमेरे बसवणाऱ्या ठेकेदाराने केली नवी मुंबई महापालिका व जनतेची फसवणूक. माजी नगरसेवक विशाल डोळस. आयुक्तांनी याची चौकशी करावी अशी मागणी. नवी मुंबई शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. गुन्हेगारी व गर्दुल्यांची संख्या वाढत आहे. याला आळा घालण्यासाठी शहरात मुख्य ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले. मात्र अनेक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बंद आहेत, तर कॅमेरे सुद्धा हलक्या दर्जाचे लावले असल्याचा आरोप माजी नगरसेवक विशाल डोळस यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केला आहे. याची आयुक्तांनी तातडीने चौकशी करून संबंधित अधिकारी व ठेकेदारांवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
या ठिकाणी एक गोष्ट लक्षात आलेली आहे की माझ्या विभागामध्ये जेव्हा चोरीच्या घटना झाल्या त्या घटनेची शहानिशा करण्याकरता त्याच्या त्या म- त्याचे फुटेज नवी मुंबई महानगरपालिकेकडे उपलब्ध आहेत का याची माहिती घेण्याकरता जेव्हा महानगरपालिकेमध्ये मी गेलो होतो, संबंधित अधिकाऱ्यासोबत जेव्हा आपला जो कंट्रोल रूम आहे तिथे गेल्यानंतर एक गोष्ट माहीत पडली की आपल्या आपण महा नवी मुंबई महानगरपालिकेने जे करोडो रुपये खर्च करून कॅमेरे लावलेले आहेत, माझ्या विभागातले कॅमेरे ते बंद होते. फक्त बंदच नव्हते, जेव्हा त्यांना आपण बॅक डेटेड त्याचे आपण फुटेज मागितले आणि त्यांना सांगितलं की त्याचे आम्हाला त्याची त्या गाडीचे नंबर दाखवा, तर ते गाडीचे नंबर जे आहे ते कॅमेरे टिपत नव्हते किंवा ते पिक्सल एवढं पिक्सेल एवढे पिक्सेल नव्हते त्याचे की ते कॅमेरे कॅमेराचा नंबर त्याच्यामध्ये कॅच होईल. त्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात आली, आम्ही त्या संबंधित अधिकाऱ्याला विचारलं, हे तर सामान्य कॅमेरे आहेत, असे कॅमेरे आम्ही पण लावत होतो, परंतु जर महानगरपालिकेने एकशे पंचवीस कोटी रुपये खर्च करून हे कॅमेरे लावलेले आहेत याचा अर्थ कोटींचा भ्रष्टाचार जो आहे हा झालेला आहे. कारण हे जे कॅमेरे जे लागतात हे आपण बघितलं, हे नॉर्मल कंपनीचे चायना कंपनीचे कॅमेरे असतात किंवा एक दुय्यम दर्जाचे कॅमेरे जे आपण साधारण म्हणतो ना कॅमेरा, फक्त भीती दाखवण्यासाठी जे कॅमेरे आपण लावतो त्या प्रकारचे ते कॅमेरे होते. हाय रेझोल्युशन कॅमेरे नाहीत. नवी मुंबई महानगरपालिकेने कधी आजपर्यंत लावलेले कॅमेरे जे आहेत किंवा कोणते प्रशासन जेव्हा कॅमेरा लावतं तेव्हा ते सर्वोत्तम सर्वोच्च चांगल्या गुणवत्ता असलेल्या कंपनीचीच त्या ठिकाणी रेकमेंडेशन. आपण कोणतीही गोष्ट वापरताना त्याच्यामध्ये समजा स्टील असेल तर टाटाचा लावतो, टाटाचं स्टील वापरतो, दुसऱ्या काही गोष्टी असेल तर त्या त्या मोठ्या कंपन्यांच्या आपण लावतो. मग कॅमेरा लावून लावण्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला आहे का? म्हणजे हे जे कॅमेरे लावलेले आहेत हे निकृष्ट दर्जाचे आहेत का, याची शहानिशा होणं गरजेचं आहे. माझा आरोप आहे थेट याच्यामध्ये याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्ट भ्रष्टाचार झालेला आहे, नागरिकांचे पैसे जे आहेत त्याचा चुराडा झालेला आहे. तर याच्यामध्ये ज्या जसं आपण मगाशी म्हणालात, सहासष्ट कोटी रुपये आतापर्यंत देण्यात आलेले आहेत अशी माहिती जी आहे संबंधित अधिकाऱ्याने आपल्याला दिलेली आहे. माझं असं म्हणणं आहे, सहासष्ट कोटी दिले असतील, जर समजा हे कॅमेरे नॉर्मल कॅमेरे आहेत, लाख रुपये जरी पकडला आपण एका विभागामध्ये तर लाख रुपयेप्रमाणे एकशे अकरा प्रभाग आहेत, तर त्यामध्ये श एक दीड कोटीमध्येच हे कॅमेरे लावून होतात. केबलिंगचे तुम्ही अजून त्याचे दु दुप्पट घ्या, तीनपट घ्या, चारपट घ्या, पाच कोटी रुपये खर्च झाले. म्हणजे बाकीचे जे पैसे आहेत याच्यामध्ये शंभर कोटी रुपये जे आहेत ते गेले कुठे आणि कोणासाठी? म्हणजे जे कॅमेरे लावलेत याच्यामध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे. मला वाटतं की याचं ऑडिट व्हायला पाहिजे, या सगळ्या गोष्टीची गुणवत्ता चेक केली पाहिजेत आणि याचं प्रामाणिकपणे जर तुम्ही कोणा कोणत्या थर्ड पार्टीकडून किंवा एखाद्या प्रायव्हेट एजन्सीकडून याचं याचं ऑडिट केलं तर मला वाटतं खूप सारे अधिकारी जे आहेत हे गोत्यामध्ये येतील. मला वाटतं हा संपूर्ण जो हा जो खेळ जो आहे हा अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर यांनी मिळून केलेला आहे आणि नागरिकांबरोबर झालेली ही मोठी फसवणूक आहे.
Bureau report, Prabodhandisha News, Navi. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.